कधी तुम्ही विचार केलाय का की एखादा मानव देवतांप्रमाणे काळाच्या पलीकडे कसा पाहू शकतो? भविष्य घडण्याआधीच त्याला त्याचा अंत कसा समजतो? आणि भूतकाळात घडलेली गोष्ट तो साक्षात पाहतो तरी कशी? याचे उत्तर एका अशा रहस्यमय व्यक्तीमध्ये सापडते, ज्याचे नाव घेतल्यावरही आकाशात एक दिव्य कंपन पसरते, नारदमुनी. तो एकटाच असा ऋषी आहे जो त्रिकालदर्शी आहे, म्हणजेच तो भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य एकाच क्षणात पाहू शकतो. पण हे सामर्थ्य त्याला सहज मिळालं नव्हतं. त्यामागे होती अतूट भक्ती, दिव्य साधना आणि नारायणाच्या चरणांवरील पूर्ण समर्पण. आज आपण जाणार आहोत त्या गूढ प्रवासात, जिथे एक साधा बालक काळाच्या सीमांनाही ओलांडतो, जिथे नामस्मरण बनतं ब्रह्मांडाचं रहस्य आणि जिथे नारदमुनी बनतो कालचाही साक्षीदार. हा केवळ इतिहास नाही, ही एक अनुभूती आहे. त्रिकालदर्शी नारदमुनींना वेळेच्या पलीकडे पाहण्याची शक्ती कशी मिळाली? या प्रश्नाच्या उत्तरासाठी तयार राहा, कारण तुम्ही आता जाणार आहात एका अशा विश्वात जिथे काळही थांबतो आणि फक्त नारायणाचं नाम चालतं. सृष्टीच्या अगदी प्रारंभीची गोष्ट आहे. ब्रह्मदेवाने निर्माण केलेली ही सृष्टी हळूहळू आकार घेत होती. प्रत्येक युगाची सुरुवात होत होती आणि देव, दानव, ऋषी, मुनी, अप्सरा, गंधर्व, प्रत्येक जिवंत सृष्टी तिच्या नियमानुसार वागत होती. त्याच सृष्टीमध्ये एक असा ऋषी होता ज्याचं अस्तित्व कोणत्याही एकाच वेळेत नव्हतं. तो एकाच वेळी भूतकाळातही असायचा, वर्तमानातही आणि भविष्यातही. तो होता नारदमुनी. पण नारद नेहमीच त्रिकालदर्शी नव्हता. त्याचा हा प्रवास एका साध्या पण पवित्र कर्मनिष्ठ बालकापासून सुरू होतो. एका युगात एका साध्वीकडून एक बालक जन्माला आला. त्या मुलाचं पालनपोषण एका ऋषींच्या आश्रमात झालं. त्या आश्रमात अनेक ऋषी महर्षी तप करत, मंत्र पठण करत आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी यज्ञयाग करत. त्या मुलाला लहानपणापासूनच त्यांचा सहवास लाभला. त्याच्या मनात कोणताही अहंकार नव्हता, कोणतीही कामना नव्हती. त्याने निस्वार्थ भावनेने आश्रमातील ऋषींची सेवा केली. दिवस रात्र तो यज्ञकुंडाजवळ पाणी भरत असे, फळे वेचत असे, कपडे धुवीत असे आणि ऋषी जे काही शिळ अन्न देत ते समाधानाने खात असे. एकदा आषाढी पौर्णिमेच्या दिवशी सर्व ऋषींनी ध्यान करून ईश्वरप्राप्तीचा संकेत घेतला.
त्यांना एका अनाहत वाणीने सांगितलं की तुमच्याच आश्रमात एक बालक आहे, जो भविष्यात त्रिकालदर्शी होईल. हे ऐकताच सर्व ऋषी त्या मुलाकडे पाहू लागले. त्यांनी त्याला जवळ बोलावलं आणि विचारलं, वत्स, तू ईश्वरप्राप्तीसाठी काय करशील? त्याचं उत्तर विलक्षण होतं, माझं शरीर, मन आणि आत्मा यांचा प्रत्येक क्षण मी नारायणाच्या चरणी अर्पण करीन. माझं आयुष्य म्हणजे त्याचं नामस्मरणच. त्याच क्षणी ऋषींनी त्याला विशेष दीक्षा दिली. त्याने नारायण मंत्राचा जप सुरू केला, ओम नमो भगवते वासुदेवाय. तेव्हा त्याला त्या मंत्रात अशी शक्ती सापडली की तो जिथे बसायचा तिथे वायू स्थिर व्हायचा, निळसर तेज पसरायचं आणि एका गूढ अशा ऊर्जा कंपनाने वातावरण भरून जायचं. अनेक वर्षे अशीच ध्यानसाधना करून त्याने एक दिवशी नारायणाला प्रसन्न केलं. साक्षात विष्णू त्याच्यापुढे प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यांत एक गूढ हास्य होतं आणि स्वरात एक गूढ साक्षात्कार. वत्स नारद, विष्णू म्हणाले, तू माझ्या नामस्मरणाने वेळेच्याही पलीकडे पोहोचला आहेस. तू त्रिकालदर्शी बनशील. तुला आता काळाच्या पलीकडे पाहण्याची आणि फिरण्याची शक्ती देत आहे. त्या क्षणी नारदाच्या डोळ्यांपुढून ब्रह्मांडाचा पट सरकू लागला. त्याने पृथ्वीची सृष्टी, अनेक युगांचा प्रवाह, रावणाचा जन्म, कृष्णाचा अवतार, महाभारताचं रण आणि अगदी कलियुगाचा विनाशकारी शेवट सर्व काही एकाच वेळी पाहिलं. त्याला काळाच्या पलीकडचं एक गूढ ज्ञान मिळालं की हे संपूर्ण ब्रह्मांड केवळ एकच गोष्ट धारण करून आहे, नामस्मरण. विष्णू म्हणाले, हे ज्ञान तू लोकांना सांग. ते जागतिक संवादक हो. पण लक्षात ठेव, तुझं कार्य आहे ज्ञानाचं वितरण, फक्त बघणं नव्हे. त्या दिवसापासून नारद जिथे जाईल तिथे एक दिव्य गंध, एक चैतन्य, एक कंपन जाणवायचं. तो कधीही उडत असताना त्याचा वीणा वाजायची. ती वीणा म्हणजे ब्रह्मांडाचं संगीत. ती वाजली की देव पण स्तब्ध व्हायचे, दानव भांबावायचे आणि ऋषी ध्यानात मग्न व्हायचे. त्याची त्रिकालदृष्टी इतकी तीव्र होती की तो कोणत्याही प्रसंगाचा शेवट आधीच पाहू शकायचा. म्हणूनच तो अनेक वेळा इंद्राला त्याच्या अहंकारासाठी सावध करत असे, कधी रावणासमोर उभा राहून त्याला सांगत असे, तू या मार्गाने गेलास तर तुझं विनाश अटळ आहे. आणि कधी कधी तो कृष्णाच्या बाललीलांमध्ये त्याचं गुप्त कार्य करत असे.
पण या सगळ्यातही तो कधी स्वतःचं श्रेय घेत नसे. तो नेहमी म्हणायचा, मी फक्त नारायणाचा दूत आहे. जे काही मी पाहतो ते मला दाखवलं जातं. वर्षानुवर्षे त्याने देव आणि दानवांमध्ये संवाद घडवला. त्याने अनेक युगांचे बदल पाहिले. ब्रह्मदेव त्याला अनेकदा ब्रह्मलोकात बोलवत. यमदेव, जे काळावर राज्य करतात, ते सुद्धा नारदाला विलक्षण मानायचे. यमराज म्हणायचे, तू एकटाच असा आहेस की ज्याच्यावर माझं नियंत्रण नाही. एकदा यमराज नारदाला म्हणाले, माझ्या दरबारात मृतात्मा येतात तेव्हा ते सांगतात, मृत्यूनंतर काहीच उरत नाही. पण तू मात्र वेळेच्या पलीकडे जाऊन परत येतोस. तू खरा अमर आहेस. त्यावर नारद म्हणाला, मी अमर नाही. मी नामामृत आहे. जेव्हाही मी नारायणाचं नाम घेतो तेव्हाही मी कालाच्या बंधनातून मुक्त होतो. आजही जेव्हा एखादा भक्त मनापासून नारायणाचं नाम घेतो तेव्हा असं मानलं जातं की नारदमुनी त्याचं स्तवन ऐकतात. ते अदृश्य स्वरूपात त्या भक्ताजवळ येतात, त्याच्या नजरेत एक ओलावा, त्याच्या शब्दात एक भावना आणि त्याच्या जीवनात एक वळण घडवतात. त्यांचं त्रिकालदर्शी असणं म्हणजे केवळ वेळेत प्रवास करणं नाही, तर सत्य पाहण्याची क्षमता मिळवणं आहे. नारद हे आपल्याला शिकवतात की नामस्मरण, भक्ती आणि निस्वार्थ सेवा हे असे मार्ग आहेत जे माणसाला केवळ आत्मज्ञानच नाही, तर वेळेच्याही पलीकडे घेऊन जातात. आणि म्हणूनच नारदमुनी हे एक गूढ, अमर आणि अनादी अनंत प्रेरणा आहेत. त्यांना समजणं म्हणजे वेळेला ओलांडणं आणि वेळेला ओलांडणं म्हणजे ईश्वराच्या अनंततेला स्पर्श करणं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.